हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मंगळवार आहे, दसरा आहे. तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, सगळ्या वाईट गोष्टी मनातून निघून जाऊन त्यांचं सगळ्यांचं आज दहन होऊ देत. आणि आता वाजलेत अकरा वाजलेत आणि आता राज झोपलाय आणि त्या सकाळी त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला जमतच नाही, कारण यांना पण जायचं असतं, त्यांचा नाश्ता पण असतो, राजचं पण खाणंपिणं असतं, त्याचा वेगळाच गोंधळ असतो, सगळी जत्राच असते सकाळी सकाळी. त्यामुळं व्हिडिओ शूट करायला तर अजिबात जमतच नाही. आणि मग आता तो आंघोळ वगैरे करून झोपला आहे, तर मग त्या आता मी थोडी रिलॅक्स झाली आहे. मग आता व्हिडिओला सुरुवात केली आहे. आणि आज दसरा आहे तर आज पुरणपोळी वगैरे तर काही करणार नाही स्वयंपाकामध्ये पण, कारण काल नवव्या दिवशीच घट जो आहे तर तो उठवला, म्हणजे हलवला. तर त्याच तेव्हाच मग आत्यांनी ते परड्या वगैरे भरून त्याचा नैवेद्य पुरणपोळीचा केला होता. आणि घरात कोणी पुरणपोळी खात पण नाही, सो करायला पण परवडत नाही. पप्पा एकटेच पुरणपोळी खातात, पण मग काल जो नैवेद्य केला होता पुरणपोळीचा स्वयंपाक, तर त्याच्यासोबत मग पप्पांना केल्या होत्या. त्यामुळं आज पुरी, बटाट्याची भाजी, श्रीखंड वगैरे असा साधा साधाच मेनू असेल. आणि तर चला आता आज जे काही दसऱ्याचं जे काही दिवसभराचं रुटीन आहे तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा जो व्हिडिओ आहे तर हा आता राजला आंघोळ घातल्यानंतरनचा आहे. हा तळी भंडारा केला आणि नंतरनं मग त्याला मी झोपी लावलं. तर आज इथं नवरात्राची तळी भंडारा करायचा आहे. खंडोबाची तळी उचलली जाते. खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. आणि तळी का भरली जाते की कुठल्याही पूजेची किंवा कुठल्याही गोष्टीची सांगता करण्यासाठी तळी भंडारा केला जातो. म्हणजे जशी कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपण गणपती बाप्पाला सुरुवातीला पूजतो, तसंच की कुठल्याही पूजेची सांगता करण्यासाठी तळी भंडारा केला जातो. आणि नवरात्रामध्ये कुलस्वामिनीची ही तळी भंडारा उचलला जातो. आमच्याकडे याला तळी भंडारा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता राजला झोपी लावलं, त्याला झोपी लावल्यानंतरनं मग ह्या सगळ्या ज्या काही गाड्या आहेत ह्या धुवायच्या होत्या. ह्या खरं तर सगळ्या त्यांनी सूरजने वॉशिंग सेंटरला नेल्या होत्या, पण तिथे इतकी सारी गर्दी होती, त्यामुळं मग म्हटलं की ते घेऊन या घरी, मी घरीच धुवून काढते म्हणून. तर आता इथं सगळ्या गाड्या एक एक करून धुवायला घेतल्या आहेत. आणि दसऱ्याच्या दिवशी वाहनांची पूजा का केली जाते? ज्यावेळेस रामाने रावणाचा वध केला होता, त्यानंतरनं वध केल्यानंतरनं रामाने सगळ्या सेनेचे, पक्षांचे आभार मानले होते. त्याचबरोबर युद्धामध्ये जे काही शस्त्र वापरले होते त्यांचे पण आभार मानले होते. रथ, घोडा, हत्ती या सगळ्यांचे आभार मानले होते, कारण त्यांच्याशिवाय युद्ध पूर्णच झालं नसतं. आणि त्यालाच मग अश्वपूजा, रथपूजा असं म्हणलं जायचं. आणि आता आपण ज्या वाहनांची पूजा करतो ते पण म्हणजे रथ, हत्ती, घोडा या बरोबरच आहेत. आणि त्यालाच सध्या वर्तमानमध्ये जे आहे, सध्याच्या या कंडिशनमध्ये ही जी परंपरा पुढे चालत आली आहे त्याला वाहन पूजा असं म्हटलं जातं. म्हणजे जसं आर्मी क्षेत्रामध्ये जे आहेत त्यांचे रणगाडे वगैरे, पोलिसांमध्ये त्यांच्या गाड्या, अग्निशामक दलाच्या हे ज्या वाहतूक आहेत हे त्यांचे अस्त्रशस्त्रच आहेत म्हणून त्यांची पूजा केली जाते. आणि वाहनांची पूजा म्हणजे एखाद्याची कृतज्ञता, केलेले जे काही मदत आहे त्याची परतफेड म्हणून ही पूजा दसऱ्यामध्ये केली जाते. आणि आता सगळ्या गाड्या वगैरे धुवून झाल्या आणि मी पूर्णपणे भिजली होती, तर आता मी पटकनी ड्रेस चेंज करून घेते. आणि राज पण उठलेला आहे आणि ड्रेस वगैरे चेंज केला. इथं राज उठून बसला आहे. आणि आता झेंडूच्या फुलांचे हार करायचे होते गाड्यांसाठी, घरासाठी, दरवाजाच्या. आणि तर तो पण इथं बाहेर येऊन बसला होता आणि तो काही हार करू देणार नव्हता, त्यामुळं आत्या त्याला बसल्या होत्या नादी लावायला. तो ते सगळे आंब्याचे पानं, झेंडूचे फुलं सगळे फेकाफेकी करत होता, त्यामुळे त्या त्याला तसं नादी लावत होत्या. आणि म्हटलं मग तोपर्यंत मी पटकनी हार करून घेते. चार पाच हार करायचे होते, एक मोठ्या गाडीला, दोन तीन छोट्या गाड्यांना आणि दरवाजाला, असे चार पाच हार करायचे होते. आणि सकाळी येतानाच हे झेंडूचे फुलं घेऊन आले होते पप्पा गावामधून. आणि आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे की दसऱ्याला ना झेंडूचे फुलंच का वापरले जातात, की झेंडूचे फुलं जे आहेत तर ते ह्या या ऋतूमध्ये येतात आणि झेंडूचा जो रंग असतो केशरी, पिवळा, हा शुभ रंग म्हणून मानला जातो. आणि झेंडूचा जो फुलांचा रंग आहे किंवा ते जे फूल आहे तर ते विजय, हर्ष आणि उत्साह याचं प्रतिनिधित्व पण आहे असं मानलं जातं. आणि झेंडूच्या फुलांचं प्राचीन ग्रंथांमध्ये पण भरपूर महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे जे काही विजयाचे क्षण असतात किंवा पूजेसाठी झेंडूला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि त्याचबरोबर झेंडू हा ऊर्जेचं पण एक प्रतीक मानलं जातं. आणि जर सायंटिफिकली आपण पाहिलं तर झेंडूच्या फुलाचा जो वास आहे तर त्या वासाने माणसामधले जे काही नकारात्मक विचार आहेत, थिंकिंग कमी होण्यासाठी, तो ताण कमी होण्यासाठी मदत होते. सो सायंटिफिकली पण झेंडूचे फुलं जे आहेत तर ते उपयोगी आहेत. त्यामुळं आणि आपण दसऱ्याला तेच करतो की ज्या काही आपल्यामध्ये असणाऱ्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत, ज्या नकारात्मक विचार आहेत तर ते सगळे आपण दहन करतो, रावण दहनामध्ये सगळे जाळून टाकतो. सो ते पण एक रिझन आहे. आणि त्यानंतरनं आंब्याची पाने, आंब्याचं जे फळ आहे हे हनुमानाचं सगळ्यात आवडतं फळ आहे. त्यामुळे मग कुठल्याही पूजेला आंबा किंवा त्याची पाने मांडली जातात. म्हणजे कुठल्याही पूजेमध्ये कुठलं विघ्न येऊ नाही किंवा कुठल्याही वाईट गोष्टींपासून त्याचं संरक्षण व्हावं म्हणून पूजेमध्ये शक्यतो आंब्याची पानं किंवा आंबा हे फळ जे आहे तर ते ठेवलं जातं. तर आता इथं अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपल्या संस्कृतीमध्ये पिढ्यानपार चालत आलेल्या आहेत आणि त्याला काहीतरी एक सायंटिफिक रिझन पण आहे की आता सध्या ज्या गोष्टी आपण करतो तर त्या पिढ्यानपार चालत आलेलं आहेच, पण त्याला काही सायंटिफिक रिझन पण आहेत. तर आता इथं सगळे हार करून झाले. हा मोठ्या गाडीचा आहे, ते दो तीन छोट्या गाड्यांचे आहेत आणि एक दरवाजासाठी असे चार पाच हार केलेत. आणि मला एवढे सगळे हार करूपर्यंत आत्यांनी राजला छान नादी लावलं. गल्लीतले दोन तीन मुलं गोळा केले आणि त्यांच्यासोबत ते खेळत होता. आणि आता त्याचा झोपेचा पण टाईम झाला आहे दुपारचा, त्याला खायला पण घातलं त्यांनी तिथं आणि आता त्याला झोपी लावते, म्हणजे बाकीच्या गोष्टींना जो आहे तर तो वेळ मिळेल मला. तर चला आता त्याला झोपी लावून घेते आणि मग राहिलेली तयारी करूया आपण. तर आता इथं वाजलेले आहे जवळपास साडेचार पावणे पाच झालेले आहेत आणि इथं आता मी हे सरस्वती यंत्र काढून घेते. बरेचसे जण सात याचं पण काढतात, पण मी पाच याचंच काढले. आधी एकदा दोनदा प्रॅक्टिस केली आणि मग नंतरनं काढलं. आणि हे पण यंत्र का पूजा केली जाते याची पण, कारण हे जे यंत्र आहे तर सरस्वती ही विद्येची देवता मानली जाते. त्याचबरोबर संगीत, एक्सपिरियन्स, क्रिएटिव्हिटी, ज्ञान ह्या सगळ्याचं जे साईन आहे तर ते आपण विद्येची देवता सरस्वतीला मानतो. आणि त्याच्यानंतरनं सायंटिफिक रिझन जर पाहिलं तर हे जे सरस्वती यंत्र आहे तर यामध्ये बौद्धिक क्षमता आणि एकाग्रता वाढवणे वाढवण्याची ताकद असते, त्यासाठी याला फार महत्त्व दिलं जातं. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी ह्या लक्ष्मी यं सॉरी सरस्वती यंत्राचीही पूजा केली जाते. आणि त्याचबरोबर असं म्हणतात की हे यंत्र देव्हाऱ्यामध्ये किंवा जिथून आपल्या आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते त्या ठिकाणी ठेवलं की लक्ष्मीचा वास हा त्या घरामध्ये किंवा त्या ठिकाणी राहतो, म्हणून हे जे यंत्र आहे तर हे पण दसऱ्याच्या दिवशी पूजले जाते. तर मी असे दोन काढलेले आहेत, एक घरच्या पूजेसाठी आणि एक दुकानातल्या पूजेसाठी. त्यानंतर इथं आता औक्षणासाठी ताट तयार केलेलं आहे की जे काही पुरुष मंडळी आहेत ते बाहेरून आल्यानंतरनं मंदिरामध्ये दर्शन घेऊन किंवा सोनं लुटून आल्यानंतरनं घरात येताना त्यांना औक्षण केलं जातं. आता औक्षण हे कशासाठी करतात सगळ्यांना माहिती की कुठलं विजयाचं कारण असेल किंवा कुठल्या यशाचं कारण असेल तर त्यासाठी औक्षण केलं जातं. आणि नंतरनं मग मी माझं पटकन आवरून घेतलं, राज झोपलेला होता तोपर्यंत औक्षणचं ताट केल्यानंतर, आणि तो अजिबात जास्त वेळ झोपला नाही, थोडा वेळच झोपला. तेवढ्या वेळात मी माझं पटकन आवरून घेतलं आणि त्यानंतरनं मग त्याचं पण आ आवरून घेतलं. आणि इथं पूजा मांडली आहे आणि त्याला हा अरमानी पॅन्ट आणि शर्ट साधं साधंच घातले. आणि आत्या त्यांचं आवरत होत्या तोपर्यंत मग मी पूजा मांडून घेतली सगळी. आणि राजचं पण आवरून घेतलं होतं आणि तो माझ्यासमोर बसला होता, त्याला देव देवासमोरचा दिवा धरायचा होता म्हणून त्याची ही सगळी लाडीगुडी सुरू होती. आणि अशा पद्धतीने मी पूजा मांडली. तुम्हाला पूजा दाखवते कशी मांडली ती.
आणि त्यानंतर मग आत्यांनी पण हळदी कुंकू वाहून पूजा केली. मी पहिल्यांदाच मांडली पूजा, दरवर्षी आत्याच मांडत असतात. मी ह्या वर्षी मीच मांडली ही पूजा.
बाप्पा हे लक्ष्मी माती या जागेवर सत्ताय सर्व क्षमा अपराधी कर, तुझे व्रत नेमानं करत आहे. माझ्यावर कृपा कर, माझ्या कुटुंबाचे कल्याण कर, धन संपत्ती मिळू दे, खरं समाधान मिळू दे. भगवती ईश्वरी हरी ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ओम नमः, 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 श्री ओम नमः. देवी माते चांगली बुद्धी दे म्हणा मला. सुख करता दुःखार्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटसिंदुरांची, कंठे जळके मा कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे, सुरगज वंदना. जय जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वदने तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती दासा, क्लेशापासून सोडी रोगापासून सोडी, आंबे गोपाशा आंबे तुझ वाचून कोण पूर्वीलाशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने ओ नामा. तुम्ही व माता पिता तुम्ही हो, तुम्ही व बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही व विद्या द्रव्य. तुकाराम महाराज की,
हा
भारत माता की, असकर जय भारत माता की. आले आले.
पूजा झाली, आरती झाली आणि मग त्यानंतरनं सगळ्यांना ओवाळून घेतलं. पप्पांना ओवाळलं अगोदर आत्यांनी, नंतरनं यांना आणि राजला मी ओवाळलं. आणि त्यानंतरनं आता गाड्यांची पूजा करायची आहे बाहेर आणि मग गावामध्ये जायचं आहे दुकानातली पूजा करायला. तर चला आता मी यांना पण नंतरून पटकन ओवाळून घेते आणि मग आपल्याला गावात जायचे.
आतमध्ये ओवाळून झाल्यानंतर मग बाहेर गाड्यांसाठी जे हार बनवले होते तर ते आता एक एक करून सगळ्या गाड्यांना ते बांधून घेत आहेत आणि त्यानंतर मग आपण गाड्यांची पूजा करून घेऊ. आणि वाहनांची पूजा का केली जाते दसऱ्याला हे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. ओके, तर आता इथं मोठ्या गाडीची आत्या पूजा करून घेतील आणि मग नंतर बाकीच्या ज्या छोट्या गाड्या आहेत त्या पण इथं बाजूलाच लावलेल्या आहेत, मग त्यांची पण पूजा करून घेऊ. आणि सगळ्यांच्या गाड्या लावल्या होत्या आणि मग राजची पण छोटी गाडी होती, तिला पण एक छान छोटा हार केला होता आणि मग त्या गाड्यांसोबत राजची पण छोटी गाडी सगळ्यांमध्ये मांडली. तर आता सगळ्या गाड्यांची पूजा झालेली आहे. त्यानंतर मग आलो दुकानामध्ये आणि दुकानामध्ये पण इथं पूजा मांडली आहे. दुकानामधली हे दुकान आहे आपलं, एखाद्या दिवशी त्याचा पूर्ण छान व्हिडिओ काढल. आता खूप घाई होती त्यामुळं नाही काढायला जमला व्हिडिओ. तर ही दुकानामधली पूजा मांडलेली आहे आणि दसऱ्याचा जो मुहूर्त आहे तर तो साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळं मग माझी इच्छा होती की आज दसऱ्याच्या दिवशी काहीतरी सोनं घ्यायचं म्हणून, तर त्यासाठी मग इथं आलो होतो आणि पेयाची रिंग घेतली दसऱ्याच्या मुहूर्तावरती आणि मग त्यासाठीच तिथं आलो होतो. आणि आता घरी गेल्यानंतर जेवण वगैरे करू आणि व्हिडिओ पण आजचा इथंच एंड करते आहे दसऱ्याचा. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.